Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्तानं जयनगर वसमत इथं जयंतीचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू भैया नवघरे हे उपस्थित होते.
त्यांच्यासोबत मागासवर्गीय सेल काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्रीय उपाध्यक्ष राजकुमार रावण एंगडे, सामाजिक कार्यकर्ते श्रीरंगराव थोरात, प्राध्यापक म्हस्के सर, प्राध्यापक गायकवाड सर, नगरसेवक दगडू सर, गौतमराव पारखे सर तसेच गोविंद राठोड आदी सन्माननीय कार्यकर्ते आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपस्थित होते. हा कार्यक्रम तथागत गौतम बुद्ध आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते पंचरंगी ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक आर जी श्रावणे यांनी केले. यावेळी इंगोले सर, गौतमराव कसबे, श्रीरंग कापुरे, संजय गोडबोले, विश्वनाथ गवंदे, डॉक्टर शिकारी, दत्तराव पारखे नरवणे, पॅथॉलॉजिस्ट ॲडव्होकेट हर्षवर्धन सरोदे, विष्णुकांत सरोदे, प्रकाश नितनवरे आणि जयनगरमधील नागरिकांनी उपस्थित राहून सहकार्य केले. जयनगरमधील सर्व महिलांनी सहभाग घेऊन पंचशील आणि त्रिशरण घेण्यात आले आणि गीत गायनाच्या कार्यक्रमाने सांगता करण्यात आली. उपस्थित मान्यवरांचे प्रकाश इंगोले सर यांनी आभार मानून कार्यक्रम समाप्त झाला.
झालं तेव्हापासून अजिबात कुठलंच काम झालं नाही. म्हणून मी सतत आपल्याकडे मागणी मागत होतो की बाबा आमच्या गल्लीचा विकास करून द्यावा, कुठलं तरी आमच्या म्हणजे यदा ना कदा मग आमची गल्ली, आमचा परिसर आपल्या सोबत राहावा ही माझी तळमळीची भावना आपल्यासोबत होती. अडीअडचणीमुळे काही कारणामुळे आपल्याला हे काही गोष्टी करता आल्या नाही. आपण प्रस्तावित सुद्धा केलेलं होतं. यानंतर मला आठ दिवसापूर्वी काही गोष्टी कळाल्या आमच्या सोळंकी पाटलाकडून की आपल्या गल्लीमध्ये काहीतरी कामाचं नियोजन झालेलं आहे, तेच काम तुम्ही करून द्यावं एवढीच अपेक्षा आणि आमच्या परिसराचा, आमच्या गल्लीचा विकास व्हावा हीच आमची तळमळीची भावना आहे. मी जास्त लांबणीचं भा-, माझं वक्तव्य करत नाही. सदा आचारसंहिता आहे याचं भान ठेवून सन्माननीय सरांना.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.